डोस आहे नक्की यांचं काम काय, तर आपण व्हिडिओच्या शेवटला बघू कुठलं काय काम करतंय.
जय महाराष्ट्र मित्रांनो, मी विक्रम, तुम्ही बघत आहात किंग फार्मर यूट्यूब चॅनल आणि तुमचं सर्वांचं चॅनलवरती स्वागत आहे. आज आपला स्वतःचा प्लॉट आहे, जे की आपल्याला उन्हाळी टोमॅटो लागवड करायची आहे. तर त्या अगोदर आपल्याला जे खतं वगैरे घ्यायचे, बेसल डोस घ्यायचा आहे, तर ते आज मी कुठले आणि कसे घेतोय आणि आपल्या वावराची कंडिशन कशी आहे त्यानुसार आपण जे बेसल डोस घेणार आहे ते कुठले घेणार आहे आणि माझ्या प्लॉटवरचं नियोजन कसं आहे ते सर्व आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि ते बघण्यासाठी कंटिन्यू राहा, शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा. तर चला टाइमपास न करता चला दाखवतो तुम्हाला आजचं माझं नियोजन कसं आहे. म्हणजेच म्हणजे उन्हाळी प्लॉट जो आपल्याला लावायचा आहे टोमॅटो, तर त्याचं नियोजन कसं आहे, आपल्या वावराची कंडिशन आणि त्यानंतर मी जे बेसल डोस घेतोय ते कोणते घेतोय, तर ते बघण्यासाठी कंटिन्यू राहा, शेवटपर्यंत बघत राहा.
मित्रांनो, जी वावराची माती ती लाल कलरची माती, म्हणजे लालसर आणि जास्त मुरमाटी वगैरे नाही आहे, दगड वगैरे किंवा असं काही जास्त नाही आहे, माती फक्त लाल. तर ही लाल मातीचं पूर्ण प्लॉट आहे आणि याचं पूर्ण आपण मशागत चांगल्या प्रकारे केली आहे. चांगल्या प्रकारे रोटावेटर करून भुसभुशीत करून त्यानंतर आपण हे बेड वडले. जवळपास या बेडचं अंतर साडेतीन ते चार फूट इतकं आहे. बाकी आपण त्याच्यावरती जे टाकलं आहे तुम्ही बघताय ते शेणखत टाकलेलं आहे अशा पद्धतीने. आणि शेणखत होते ते एकदम कुजलेल्या परिस्थितीत होतं, त्यामुळे त्याची क्वालिटी चांगली आहे. तर असं हे झालं वावराचं नियोजन, आपण कशा प्रकारे बेड वगैरे घेतले आणि मशागत वगैरे वगैरे कशी केली. तर त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे बेसल डोस आणि बेसल डोस कसा आहे तो पण मी तुम्हाला दाखवतो. सुरुवातीला मित्रांनो जी बॅग बघताय तुम्ही ती व्हाईट कलरची, ती आहे मायक्रोन्यूटनची सॉईल ॲप्लिकेशन युनिट, जे की पन्नास के जी आहे. आणि त्यानंतर आहे चोवीस चोवीस झिरो आठ एन पी के, ती पण जवळपास पन्नास के जीचं वेट आहे तिचं पण. त्यानंतर आहे सीड गॅर्नियर, जे की समुद्री शैवाळ म्हणतो त्याला. त्यानंतर आहे कॅल कॅल्फर्ट. त्यानंतर आहे निम पावडर, जे की आपण निंबोळी पेंड म्हणतो, ती एक आपल्याकडे चाळीस के जीची बॅग आहे. आणि जे आपण कॅल्फर्ट बघितलं आहे ते पण जवळपास फो पन्नास के जीचं बॅग आहे नेट वजन. आणि त्यानंतर जे आहे ते छोटे ए दहा के जीचं आपण जे सल्फर घेतलं आहे, सुपर फास्ट महाधन कंपनीचं आहे सल्फर, ते टेन के जी आहे. तर असं आजचं आपलं नियोजन आहे. हे जवळजवळ हा पूर्ण बेसल डोस एक बिघ्यासाठीच आहे, त्याच्यात थोडंफार इकडं तिकडं होऊ शकतं. तर असं हा बेसल डोस आहे, नक्की यांचं काम काय तर आपण व्हिडिओच्या शेवटला बघू कुठलं काय काम करतं आहे. मायक्रोन्यूटन असेल, चोवीस चोवीस झिरो आठ असेल, सेविडचं असेल, कॅल्फर्ट असेल, निंबोळी पेंट असेल आणि जे की सल्फर आहे ते सध्या पूर्ण आपल्या जमिनीसाठी काय करणार आहे आणि आपल्या पिकासाठी याचा रिझल्ट किती येऊ शकतो ते आपण बघणार आहोत. कारण मी जे घेतलं आहे ते आपलं लाल मातीच्या अकॉर्डिंग, म्हणजे त्याच्या हिशोबाने हा बेसल डोस घेतला आहे.
काय काय कमतरता आहे मातीमध्ये त्या हिशोबाने मी हा भेसळ डोस घेतलेला आहे. तर हे पूर्ण भेसळ डोसमध्ये कुठले घटक आहे, काय आहे आणि काय काम करतील भविष्यामध्ये आपल्या पिकासाठी ते आपण व्हिडिओच्या शेवटला बघू. तर हा भेसळ डोस मित्रांनो आपल्याला एक बिघ्यासाठी घेतोय, कारण सुरुवात आपण बिघ्यापासून म्हणजे आपले दोन प्लॉट आहे. सुरुवातीला आपल्याला हा एक बिघ्याचा प्लॉट रेडी करायचा आहे. तर याची लागवड जवळपास आपल्याला आठ ते नऊ फेब्रुवारीच्या रोजी रोप वगैरे आपल्याला लावायचं आहे. तर त्या अगोदर आपल्याला चार पाच दिवस याचं चांगलं असं प्रकारे आपल्याला मातीमध्ये मिक्स करून दाबून ठेवायचे आणि त्यानंतर रिझल्ट चांगले भेटतात असं एक्सपर्ट लोकांचं म्हणणं आहे, पण आपण एक्सपिरियन्स स्वतः करणार आहोत. त्यामुळं आता आपल्याकडं चार पाच दिवस आहे अजून रोप वगैरे लावण्यासाठी. त्यामुळं आता आपण याचा पूर्ण हा बेसल डोस मिक्स करून आपल्या बेडवरती आथरून देणार आहे आणि त्याला माती आड करणार आहे, म्हणजे मातीचं वरून त्यांना मातीच्या आडमध्ये दाबून देणार आहेत पूर्ण बेसल डोस. तर असं नियोजन आहे.
तर ही आहे मित्रांनो मायक्रोन्यूटन सॉईल ॲप्लिकेशन युनिट, जी की पन्नास किलोची बॅग आहे. यामध्ये सर्व कॉम्बो पॅक असतो, जे की आपल्याला न्यू न्यूट्रिशन देण्यासाठी जे आपल्याला घटक पाहिजे असते सर्व या बॅगमध्ये कॉम्बो असतात. मायक्रोन्यूट्रन म्हणजे काय, सूक्ष्म अन्नद्रव्य मराठीत सांगायचं झालं तर याचा उपयोग काय मित्रांनो थोडक्यात सांगतो. माणसांना जसं इम्युनिटी सिस्टम वाढवण्यासाठी जसं डॉक्टर रेफरन्स करतात चिकन मटन अंडी खा किंवा मग भाजीपाला खा, डाळी खा, त्या प्रकारे तसंच याची झाडांची इम्युनिटी सिस्टम वाढवण्यासाठी झाडांना कुठला आजार येऊ नये त्यासाठी मायक्रोन्यूटनची खूप जास्त गरज असते आणि आपल्या झाडांचं चांगलं ग्रोथ होतो, झाडांची चांगली वाढ होते आणि कुठल्या प्रकारचा आजार लवकरात लवकर झाडांना होत नाही. त्यामुळं मायक्रोन्यूटन देणं खूप गरजेचे असतं. त्यातले घटक रोगप्रतिकारशक्ती झाडांची वाढवतात. त्यानंतर आपल्याकडे आहे चोवीस चोवीस झिरो आठ. चोवीस चोवीस झिरोचा विषय असं मित्रांनो, यामध्ये नायट्रोजन आणि फॉस्फरस असल्यामुळे प्रत्येक पिकाला याची गरज असते. विषय असतो की झाडांच्या मुळा चांगल्या प्रकारे वाढ होते आणि फुटवा चांगल्या प्रकारे करतं, उत्पन्नात मोठ्या प्रकारे वाढ होते. त्यामुळं चोवीस चोवीस झिरोचं वापरणं मी योग्य समजतोय. बाकी प्रत्येक शेतकऱ्याचं वापरणं वेगळ्या पद्धतीचं असू शकतं, त्यांची माती वेगळी असू शकते, त्यांचे कंडिशन वेगळी असू, जमिनीची वेगळी असू शकते. त्यामुळं प्रत्येकाने आपल्या आपल्या हिशोबाने वापरावं. सेविडचा काय विषय माहिती आहे का मित्रांनो, यात हे बनवलेलं खत आहे ते समुद्री शेवाळापासून बनवलेलं, यामध्ये सर्व प्रकारचे न्यूट्रिशन असतात. ते जास्त फायदा काय करतं तर फुल फुलकळी जास्त प्रकारे लागते, जमिनीची सुपीकता वाढवते. आपण टाकलेल्या खतांचा योग्य प्रकारे वापर या खताद्वारे होतो. हे आहे जमीन शेवाळ जे की समुद्रातून निर्माण झालेलं आहे. त्यावर तुम्ही वाचू पण शकता झूम करून, अशा प्रकारे याचे फायदे. बाकी हे ऑर्गॅनिक आहे, त्यामुळं कुठलाही साईड इफेक्ट याच्यातून होत नाही आणि शेतीसाठी खूप जास्त गरजेचं आहे सध्या तरी. पिकामध्ये फुलधारणा असो किंवा मग जमिनी सुपीकता वाढवण्यासाठी. तरी आहे मित्रांनो कॅल्फर्टची बॅग जी की पन्नास किलो आहे आणि यामध्ये आहे कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर, जे की झाडांना मजबूती देण्यासाठी, झाडांची ग्रोथ होण्यासाठी आणि झाडांना चांगलं निरोगी ठेवण्यासाठी, चांगलं फुटवं करण्यासाठी याचा पण असाच उपयोग होतो.
टाकून देऊ, साऱ्या सपाट करायला. पुढचं मित्रांनो आपल्याकडे निंबोळी पेंट. निंबोळी पेंट ही ऑर्गॅनिक खाद आहे आणि जी तिचा फायदा आहे मित्रांनो, आपल्या जमिनीमधला बुरशी असेल, खोडकिळा असेल, जमिनीमधले जितके पण निगेटिव्ह बॅक्टेरिया असतील ते सगळं खरा मारून टाकतं आणि आपल्याला पॉझिटिव्ह चांगले बॅक्टेरिया निर्माण करतं. रासायनिक खतं आपल्या जास्त दिवस टिकून ठेवतं, जास्त त्याची कंडिशन चांगली ठेवतं, जमिनीची कंडिशन चांगली ठेवतं, भुसभुशीत जमीन करतं. आपण कुठं वापरू शकतो? सर्व फळा भाज्यांमध्ये आपण वापरू शकतो, जसे भाजीपाला असेल, फुलझाडे असतील किंवा मग फळबागे असतील, सर्वीकडेच याचा वापर चांगल्या प्रकारे करू शकतो. निंबोळी पेंट ही निंबोळी पेंट ही ऑर्गॅनिक आहे, त्यामुळं मित्रांनो शंभर टक्के शेतकऱ्यांनी वापरायला हरकत नाही आहे. जमिनीला अशा ऑर्गॅनिक खतांची गरजच आहे. त्यानंतर आपल्याकडं सुपरफास्ट महाधन कंपनीचं जे आपलं सल्फर आहे, सल्फरचं काम काय आहे तर शेवटचं कधी आपलं सल्फर आहे. सल्फर काय करतं मित्रांनो, आपल्या झाडांचे पिवळपणा कमी करतं, चांगल्या प्रकारे ग्रोथ देतं आणि बुरशीनाशकपणे जमिनीतली बुरशी पण संपवतं. तर याचा फायदा पण सेमच आहे बाकीच्या खतांसारखा, पण थोडाफार इकडं तिकडं होऊ शकतो. बाकी तुम्ही मित्रांनो तुमच्या हिशोबाने खतांचा वापर करा. मी माझ्या जमिनीच्या हिशोबाने खतांचा वापर करतोय. आपली विवेक विवेक बुद्धी वापरा आणि चांगल्या प्रकारे ख बेसल डोस घ्या. सेम डोस घ्यायची गरज नाही आहे, प्रत्येकाची जमिनीची कंडिशन वेगळी असते. तर अशा प्रकारे मी घेतलेला हा बेसल डोस माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि जो काय फायदा होणार आहे मला अशा या पूर्ण बेसल डोसमधून ते तुम्हाला भविष्यात मी नक्कीच दाखवणार आहे, जो पण प्लॉट आपला तयार होईल. तर हे असे या मायक्रोन्युट्रिएंटच्या बॅगमधून आपल्याला छोट्या छोट्या बॅग निघतात, ते भरपूर कंटेंट त्यामध्ये असतात. हा पूर्ण आपण मिक्स करून घेतला आहे आणि सर्व गोण्या वगैरे आपण ओतून घेतला आणि आता मिक्स पण करून घेऊ. त्या मिक्स करून झाल्यानंतर मित्रांनो अशा पद्धतीने आपण जो बेड पाडला त्या बेडच्या सेंटरमध्ये आपण असा टाकायचा आहे, जे आपण शेणखत टाकले त्याच्यावरती आपण हा बेसल डोस पूर्ण मिक्स करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला दिसेल, म्हणजे माझ्याकडे असं दिसतं, तुमच्याकडे वेगळं पण दिसू शकतं. तर अशी कंडिशन असते. त्यानंतर आपल्याला ही सर्व जी माती आहे वरची बेडवरची ती अशा प्रकारे आपल्याला बुजून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपला चांगला रिझल्ट आपल्या बेसल डोस आणि पूर्ण खताचा आपल्याला चांगला भेटला पाहिजे. माती ॲड केल्यानंतर चांगले रिझल्ट भेटतात. तर अशा तर अशा पद्धतीने सर्व प्लॉटचं आपल्याला व्यवस्थित पद्धतीने आपल्याला माती ॲड करायचं आहे पूर्ण बेसल डोस, आणि भविष्यात म्हणजेच पुढचे आपल्याला काही दिवसातच चांगले रिझल्ट आपल्याला बघायला भेटणार आहे. जो जेव्हा आपण प्लॉट टोमॅटो वगैरे लावू त्यावेळेस तुम्हाला नक्कीच मी दाखवेल या प्लॉट.
मित्रांनो बाकी तुम्हाला आपल्या प्लॉटवरची माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमचं नियोजन कसं आहे उन्हाळी प्लॉटचं असेल तर नियोजन कसं आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कुठली व्हरायटी आणि कसं तुमचा बेसल डोस घेता तुम्ही ते पण कमेंट करा. बाकीच्या शेतकऱ्यांना त्याचा नक्कीच फायदा होतो. आजचा व्हिडिओ इथंच थांबू आणि भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.